सकाळची सुरुवात असो वा रात्रीची शांतता, प्रत्येकाच्या मनामध्ये एक इच्छा असते, प्रत्येकाच्या हृदयात एक आकांक्षा असते यश प्राप्त करण्याची, आपली स्वप्ने सत्यात उतरवण्याची, आपल्या मेहनतीला फळ देण्याची. पण यशाचा मार्ग हा साधा आणि सरळ नाही. यश मिळवण्यासाठी लागते एकच गोष्ट आणि ती म्हणजे संघर्ष. हो, प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे एक संघर्षाची कथा असते. प्रत्येक विजयाच्या मागे एक लढाई असते. जेव्हा तुम्ही खाली पडता तेव्हा तुम्ही थांबू शकता, पण जर तुम्ही थांबलात तर तुमचं यश दूर जाऊ शकतं. आणि याच संदर्भानं मी थांबणार नाही हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. तेच खरे यश आहे जेव्हा तुम्हाला संघर्ष करावा लागतो. त्या सर्व कठीण क्षणातून तुम्ही मार्ग काढता आणि शेवटी यशाच्या शिखरावर पोहोचता. हा संघर्ष फक्त बाह्य नाही, तो मनाचाही असतो. जीवनात अनेकदा असं होईल जेव्हा तुमचं मन तुम्हाला थांबायला सांगेल, तुम्ही गोंधळलेले, दुरावलेले आणि हताश व्हाल. पण हेच त्या संघर्षाचे क्षण असतात जे तुमचं मन मजबूत करतात. आता विचार करा, जेव्हा तुम्ही सर्व काही गमावण्याच्या उंबरठ्यावर असाल तेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाला न सोडता त्या संघर्षाला आणखी एक पाऊल टाकता, तेव्हा तुमचं यश आणखी एक पाऊल जवळ येतं. आणि जेव्हा शेवटी तुम्ही हे लक्ष गाठता तेव्हा तुम्हाला जाणवेल, माझा संघर्षच माझं यश आहे. यशाचा मार्ग फुलांचा गंध आणणारा नसतो, तो काट्यांनी भरलेला असतो. पण जो तो काटा सहन करतो तोच खरा विजेता असतो. यश तुम्हाला संघर्षाच्या एका क्षणातून मिळत नाही, तर त्यातल्या प्रत्येक लहान लहान क्षणांमधून मिळते. त्या प्रत्येक अशांत, त्या प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही परत उभं राहता तेव्हा तुम्ही एक पाऊल पुढे जात असता. तुम्ही जितका जास्त संघर्ष कराल तितकं तुमचं यश जास्त महान होईल. जेव्हा तुम्ही जीवनाच्या प्रत्येक वळणावर संघर्ष कराल तेव्हा तुम्ही जिंकता आणि नंतर ते यश तुमच्या कष्टाचा गोडवा म्हणून ओळखलं जाईल. संघर्ष करा, कधीही हार मानू नका. या शब्दामध्येच संजीवनी आहे. जेव्हा तुम्ही अडचणीत असता, तुम्हाला वाटतं की सर्व काही संपलं, त्यावेळी त्या लहानशा आशेच्या किरणाकडे लक्ष द्या. कधीही हार मानू नका, कारण प्रत्येक अंधारानंतर उजेड असतो. अखेर तुम्ही तुमचं यश गाठाल हा विश्वास ठेवा. तो विश्वास आणि जिद्द तुम्हाला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवेल. संघर्ष करा आणि या संघर्षामधूनच तुमचं यश आकार घेईल. तुमच्या आयुष्यातील संघर्ष कोणता, खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमची गोष्ट दुसऱ्याला प्रेरणा देऊ शकते.